तो काहीतरी एक विशेष गोष्ट दाखवतो पण वाटलंच तर ती बघू आता घरी गेल्यावर. आणि हा कांद्याचा एक प्लॉट आहे. कसं काय, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आहे ना, आज सकाळी म्हणजे नाही का, आज अचानक प्लॅन झाला. आजी येणार होती गावाला, म्हणजे आजीला यायचं होतं ना, तर मग आजीला सोडायला यायला मला अचानक यावं लागलं. तर मग आलो आहे, जेवण केलं आहे, कपडे काही चेंज नाही केले. चला म्हणलं शेतात चक्कर मारून. इथं कांदे आपले. आणि आता म्हणजे ब्लॉग घरून नाही स्टार्ट केला, मी शेतात येऊन केला. आणि दुसऱ्या एका शेतात पाणी चालू आहे, ते झालं आहे. आता इकडे कांद्यांना पाणी लावायचं आहे, त्यासाठी मला कॉक चालू करायसाठी पप्पांनी पाठवलं आहे. तर आता मी कॉक चालू करतो. इथं कॉकपाशी पण आलो आहे, कॉक चालू करून देतो, पाणी चालू होईल म्हणजे इथं. हा चालू करतो. आणि आता इथं बघा पाणी. ह्या असले शेतकरीचं जीवन हे असं आहे. ऊन पण लागतंय, काम पण करावं लागतंय. आता ह्या वावराला पाणी चालू केलं. इथं कांदे, इकडं पण कांद्याचे. मी दाखवतो आता तुम्हाला सविस्तररित्या. आता चाललो मी परत पप्पांकडे. पप्पा तिकडे दुसऱ्या शेतात ते भुईमुगाला पाणी चालू होतं. आता तिकडे जातो, बघायचं आहे मला गहू पण बघायचं आहे अजून, गावाकडे पण जायचं चक्कर मारायला. तर हे बघा कांदा इथं. चला आता मी परत पप्पांकडे चाललो आहे तिकडे खाली. दम पण लागलाय नाही का, आल्यावर माती टाकायचं काम केलं थोडंसं. आणि आता परत तिकडे जायचं आहे पप्पांकडे. चला, इकडे पप्पा पाणी बाहेर बंद करताय, मी तिकडे चालू करायला मला इकडे बंद करून तिकडे पाणी काढले सगळं लागलो आहे. तर त्याला पाणी चालू होतं आता इतक्या वेळ. आता इथं मोटरचं पाणी बंद केलं आहे, तिकडे पाणी काढले. आणि इकडे हरभरा आहे आपला, थोडासा हरभरा आहे. आणि इकडे गहू आहे. सो चला आता मी आलो इथं गहू पण खाणार आहे. आपला गहू नाही, हरभरा खाणार आहे. हरभरा नेऊ घरी थोडा खायला. आणि बघूया हरभरा मस्त घाटे बिटे आलेले, खाऊ, खायला पण नेऊ, खाऊ पण इथं आणि खायला घरी पण नेऊ. आणि इकडे गहू आहे आपला, कसलं मस्त फिरता हवेच्या झुलतोय बघा ना गहू. हो हो हो. सो चला मी 2-3 झाडं उपटतो आता हरभऱ्याची, घरी खायला पण येतो, मी पण खातो, घरी पण येतो परत खायला. हे बघा हरभरा घाटी बघा, <laughs> कसलं मस्त आहे ना एकदम. हवा पण सुटली, ऊन पण लागते. हो काय काय कवळीचे झाडं पण ठीक आहे, मी खाऊ शकतो नाही का. काही काय आहे निबार झाडं शोधितो एखाद दोन, म्हणजे हरभरा खायला आला आहे तो घेऊ, नेऊ घरी खायला पण. हे बघा हरभरा, अजून काही घाटीला कवळे. हे बघा अशा आल्या खायला. काय वाळलाय पण नाही का, काही असं कुपोषित झाड आहे, काही काही अतिपोषित आहे, काही काही. सो चला घेऊन जाऊया थोडं हरभरा.
बरगाटी पाहून हरभरा शोधलाय. तर तिथं पाणी पण आहे, त्याला आपण धुवून घेऊ थोडंसं पाण्यामध्ये नाही का, स्वच्छ होईल नाही का ते एक थोडंसं जो हे आहे ना त्याच्यावरचं ते कमी होईल आणि खायलाच चांगलं लागेल. तर याला धुवून घेतलं आहे मी असं पाण्यामध्ये. हां हां आणि पाणी भरल्यामुळे शेतवांग किती मस्त दिसते. आणि इकडं हरभरा आणि गहू वावर आहे. तर ना हे दुसरं वावर आहे कांद्याचं. तर तिथं खाली दुसऱ्या मळ्याला पाणी चालू आहे. आणि आता मी ना जो हरभरा खाड घेतला होता ना तो खात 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 घरी चाललो आहे. घरी गेला घरी दुसरं काम आहे आणि बघू पुढे गेला सांगतो काहीतरी एक विशेष गोष्ट दाखवतो पण वाटलंच तर ती बघू आता घरी गेल्यावर. आणि हा कांद्याचा एक प्लॉट आहे आपला दुसरा, असं तिथून आहे, त्याच्या खाली पाणी भरायचं काम चालू आहे दुसऱ्या शेतात. आणि आता मी चाललो आहे घरी हरभरा खात खात. चलो गाईज, कांद्याचा आणि त्याच्यात नारळाच्या झाडाच्या त्या साईडला तिसरा प्लॉट आहे आणि इकडं आमचं घर आहे. तर आता मी आलो आहे हरभरा घेऊन खात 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 चाललो घरी. आणि मला आता उद्या परत रिटर्न पुण्याला पण जायचं आहे ना, तर त्यासाठी मला आता नाही का इथं आमच्या शेवग्याला शेंगा आलेल्या आहे झाडाला, त्या शेंगा पण काढायच्या, म्हणजे बघायचं आहे भाजीपाला जो जो असं ना ठोकाळ ठाकाळ नेऊ शकतो बुवा मी, तो घेऊन पण जायचा आहे. चला हरभरा खातोय अजून, मस्त मस्त लागतोय, फ्रेश फ्रेश ताजा. आणि आमची इथं नदी पण आहे घराच्या समोर. हे तर आमचं घर आणि इकडं नदी छोटी दिसते नदी, मी तुम्हाला दाखवतो पुढं असं मोकळ्या जागेतून नदी पूर्णपणे तेव्हा दिसती. कोरडी पडली पण पाणी नाही राहिलं, म्हणजे मध्ये बंधारा आहे, वरती पाणी, खाली दगडे, तिकडं पाणी नाही. आणि हे सगळे झाडंही ना मस्त हिरवेगार झालेले. ह्या आंब्याला बहर आला आहे, किती मस्त मस्त दिसताना बहर आलेला. चला आलोय मी घरी. ना आईस्क्रीम विकणार आलता, आता मी आईस्क्रीम घेतली आहे 10 रुपयाला एक आहे, मस्त लागते पण मी घेतली विकत, तर तिचा एन्जॉय करतोय. त्यानंतर काही ब्लॉग कंटिन्यू केला नाही. त्यानंतर मस्त बहीण पण आली, बहिणीचा प्लॅन झाला यायचा, तर तिला आणायला गेलो अकोल्याला. अकोल्याला गेल्यानंतर मिसळ वगैरे बरंच काहीतरी बरंच काही खाऊन पण आलो मिसळ वगैरे. आणि आता आलो घरी. त्यानंतर थोडंसं काम होतं ते केलं. आणि त्याच्यानंतर आहे ना शेतात पाणी चालू आहे. दुपारी लाईट गेल्यामुळं आता ती लाईट कंटिन्यू झाली, परत आली, तर आता ते पाणी चालू आहे. आणि आता आम्ही डीपी आलो आहे, तर डीपी फेस गेलेला आहे, तर फेस टाकायला आलो डीपीच्या त्याचा. तर चला ते पुढं कंटिन्यू करा. काय करता आपण, जायचं का?
थांबा, फ्लॅश होता प्लॅन तो कॅन्सल झाला आहे आणि आता आम्ही बसलो इथं टाइमपास करीत. आमचे भाचे साहेब पण आले आणि बहीण पण आली आहे. तर आता इथं चुलीवरती स्वयंपाक करतात ते आज. इथं बघा, मम्मी भाकरी बनवते आणि ताई भाकरी भाजते. आणि इकडे आमच्या आजीबाई पुन्हा रिटर्न झाले आहे आता आजच. इथं बसले आरामशीर आणि आम्ही दोघं मस्ती करत बसलो.